Three, start.
चालू झालंय का?
ओके, आता कोण लवकर लवकर मणी ओवतंय? फटाफट ओवायचे. पहिला नंबर किसका है? तेरा है और एक मणी है बाकी. अरे लवकर लवकर उर्वी, लवकर. अरे आर्या फर्स्ट.
लवकर वाव.
मल्हार.
हो, पटापट.
फर्स्ट.
कागद ठेवलं.
आर्या फर्स्ट. हाँ, उसके बाद
होय.
उसके बाद कोण आया? त्याच्यानंतर कोण आलं?
मल्हार.
मल्हार second. Very good. आता थर्ड कोण आहे? थर्ड उर्वी. Very good. आता फोर्थ नाही आहे ना? अरे वा, फोर्थ पार्थ. हा, आता फिफ्थ रेया. श्रावण, लवकर, फास्ट. जाईल ना? लवकर लवकर हो, लवकर हो.
कपडा छोडो.
अजून नाही, पाच. Very good. 5 number कोणाचा आला? श्रेयांशा. अरे वा वा वा. आता बसा खाली. आता ते मोजून दाखव मला. व्हेरी गुड, छान. तू पण मोज मणी. मणी मोज, मणी मोज श्रेयांश. हा, खाली ठेव, खाली ठेव. खाली ठेवल्यावर तुला मणी व्यवस्थित मोजता येईल. हा, आता मोज. असं नाही, परत मोज. असं वन. मल्हार बघ किती छान मोजला. तसं मोज.
हो बेटा.
हा.
अरे सुनती नहीं एक बार तेरे को बोल रहे, मेरे को 1:30 बजे था जाने का था, लेट हो रहा है, चल ना.